नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ शेतीविषयी नाही आहे. आता सध्या प्रत्येक ठिकाणी बघतोय मी लाडकी बहीण योजना ही एक महाराष्ट्र सरकारनं चालू केलेली एक योजना आहे की जे महाराष्ट्रातील गरीब माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी ही योजना सरकारने सुरू केलेली आहे आणि त्यासाठी सध्या सगळीकडे ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू दिसत आहे बरं का. तर आता सध्या सगळीकडे बघितलं तर प्रत्येकाच्या घरी ही अँड्रॉइड मोबाईल हा ठरलेला आहे, प्रत्येकांच्या ठिक जवळ आहेच, काही ठिकाणी नसेल ही अपवादात्मक, परंतु अशा ज्या आपल्या माता भगिनी आहेत तर त्यांनी ऑनलाईन फॉर्म घरच्या घरी कसा भरावा ह्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी मित्रांनो प्रयत्न करत आहे. तर तुम्ही आता ह्या स्क्रीनशॉटवर पाहत आहातच की लाडकी बहीण योजना चालू करण्यासाठी क कसं करायचं. पहिल्यांदा आपल्याला दोन सॉफ्टवेअर घ्यावे लागतील बरं का मित्रांनो. ह्या ठिकाणी पहा, प्ले स्टोअरवरती जायचं, त्या ठिकाणी नारी शक्ती दूत N A R I D sorry N A R I S H A K T I space Doot D double O T असं टाईप करा. त्या ठिकाणी हे सॉफ्टवेअर ओपन होईल. त्यानंतर करा इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी सुरुवातीला इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर नारी शक्ती दूत ह्या सॉफ्टवेअरमध्ये प्रोफाईल आपल्या अपडेट अपडेट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा, त्या ठिकाणी तुमचं सर्वप्रथम तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा मेल I D असेल, त्यानंतर खाली तुमचा जिल्हा असेल, तालुका असेल आणि नारी शक्ती या ठिकाणी सामान्य महिला असं टाईप जो ऑप्शन आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर सर्वप्रथम तुमची मोबाईल प्रोफाईल अपडेट करून घ्या, ही झाली. त्यानंतर या ठिकाणी नवीन फॉर्मला लॉग इन करा. सर्वप्रथम त्या ठिकाणी तुमचं नाव असेल, त्यानंतर तुमच्या पतीचं नाव टाईप करा, त्यानंतर तुमचं लग्नानंतरचं नाव काय आहे ते टाईप करा. त्याच्याखाली तुम्हाला जन्मतारखेचं ऑप्शन असेल, त्या ठिकाणी तुमची जन्मतारीख आधारप्रमाणे जी असेल ते टाईप करा. त्यानंतर तुमचा पत्ता टाईप करून घ्या. त्यानंतर तुम्हाला कोणत्या गव्हर्नमेंटच्या स्कीम वगैरे आहेत का त्या ठिकाणी टाईप करा, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. आधार कार्डवरती जो पत्ता आहे तोच पत्ता त्यावरती मेन्शन करा मित्रांनो. तर त्यानंतर खाली आल्यानंतर बँकेची माहिती विचारली असेल, तुमचं बँकेचं सर कोणतं खातं आहे, बँकेचं खातं कोणतं असावं मित्रांनो की जे राष्ट्रीयकृत बँक असावी तुमची बँक असावी आणि ते खातं तुमच्या स्वतःच्या नावाने असावं. जॉईंट खातं अजिबात देऊ नका मित्रांनो. त्या ठिकाणी तुमचं स्वतःचं खातं द्या, मात खातं असेल ते जोडा.
ते खातं जोडल्यानंतर त्या ठिकाणी त्या बँकेचं नाव टाका. त्यानंतर त्या बँकेत तुम्ही कोणतं नाव दिलेलं आहे ते नाव टाईप करा. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट नंबर आणि नंतर I F C code आणि लास्टला तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँक खात्याला जोडलं आहे का, तर त्या ठिकाणी असेल तर होय करा. हे सगळं झाल्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म सबमिट करा. नाही सॉरी, त्यानंतर तुम्हाला मित्रांनो खाली आधार कार्ड तुमच्या खात्याला जोडून घ्यायचं आहे. आधार कार्ड मित्रांनो जोडून घेताना त्या ठिकाणी तुम्ही काय करा, ते ऑप्शन मिनिमाइज करा. त्यानंतर प्ले स्टोअरला जावा, ओकेन नावाचा स्कॅनर असेल सी एम नावाचा, तो इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर काय करा, तुमचं डॉक्युमेंट स्कॅन करून घ्या. सर्वप्रथम स्कॅन करताना आधार कार्डची पुढची बाजू आणि मागची बाजू ही एकाच पेजवरती यावी, म्हणजे जेणेकरून ते आधार कार्ड अपलोड करताना त्याची पाठीमागची आणि पुढची बाजू एका ठिकाणी प्रिंट केलेली असेल तर ती त्या ठिकाणी सही करा आणि ते डॉक्युमेंट स्कॅन करून सबमिट करा. स्कॅन करताना ते आल्यानंतर स्कॅन केल्यानंतर त्याला क्लिक करा. खाली टिंब उजव्या बाजूला तीन टिंब दिसतात, त्या ठिकाणी क्लिक करा आणि सेव्ह टू गॅलरी करा. आणि त्यानंतर तुम्हाला हे कागदपत्र जॉईंट करताना फोटो किंवा गॅलरी असं ऑप्शन विचारतं आधार कार्डचं लिंक मध्ये आधार कार्ड अपलोड करताना नारी दूत शक्ती ॲपवरती, तर त्या ठिकाणी जे आधार तुम्ही स्कॅन केलेलं आहे ते अपलोड करा. त्याचप्रमाणे मतदान कार्ड असेल, ते नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा ते नसेल तर तुमचं जन्म प्रमाणपत्र असावं, तर ते ही डॉक्युमेंट अपलोड करा. आधार मतदान कार्डची वरची बाजू आणि पाठीमागची बाजू ही एकाच पेजवर असावं आणि त्या ठिकाणी तुमची हस्ताक्षर सही करा, जेणेकरून ते सेल्फ अटेस्टेड असेल. त्यानंतर रेशन कार्ड ही त्याच पद्धतीनं पुढची बाजू आणि मागची बाजू एकाच ठिकाणी मेन्शन असावी, ते डॉक्युमेंट अपलोड करा. बँक पासबुक आणि तुमचा हमीपत्र हे अर्जालाच असतं, ते दोन नंबरचं पान जे आहे ते हमीपत्र तेही स्कॅन करून अपलोड करा. या पद्धतीनं सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्या. नंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्यामध्ये टाकून द्या आणि तो ओ टी पी दिल्यानंतर मग तुम्हाला एन वाय एस क्रमांक भेटून जाईल. तर मित्रांनो या पद्धतीनं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही ऑनलाईन घरच्या घरी भरून घ्या आणि ती स्कीम ॲक्टिवेट करून घ्या. तर चला मित्रांनो, यानंतर मी एक दुसरा व्हिडिओ बनवेल की स्टेटस कसे असतात, काय म्हणून येतं, तर ते नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला मित्रांनो, परत भेटूया असाच काही नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या शेतकरी बा बांधवांसाठी. धन्यवाद. आपलाच मित्र Dhananjay Shelake.